2019च्या निवडणुकीत महाराष्ट्रात 25 जागा लढवून 23 जागा जिंकणारा भाजप आता 10 ते 12 जागांवर मर्यादित होताना दिसत आहे. भाजपचा खेळ बिघडवण्यामागे एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन बडे नेते कारणीभूत आहेत का, की त्यांची दुसरी काही कारणे आहेत, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. गेल्या 2 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे नाट्य पाहायला मिळाले. अजित पवार यांनी काकांचा पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस तोडून भाजपमध्ये प्रवेश केला, तर एकनाथ शिंदे यांनी शिवसेना तोडली. भाजपच्या साथीने त्यांनी सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला, तर भाजपनेही विधानसभेत जास्त संख्याबळ असून मुख्यमंत्री पद शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांना देऊन मनाचा मोठेपणा दाखवला. त्यामुळे सत्तेत असलेले भाजप, शिंदे आणि अजितदादा यांनी एकत्रित निवडणूक लढवली, पण भाजपाचा हा निर्णय स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणारा ठरला. एक हाती सत्ता असूनही महाराष्ट्रात एनडीएला अपयश का मिळालं याची काही महत्त्वाची कारणे आहेत. शिंदे यांच्या बंडखोरीची लोकांमध्ये असलेली नाराजी, uddhav thakre यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली, भाजपसोबत सरकार स्थापन केलं, त्यावेळी खरी शिवसेना कोणती असा प्रश्न निर्माण झाला. शिंदे यांच्या विश्वासार्हतेवर ठाकरे गटातील नेत्यांनी सातत्याने प्रश्न निर्माण केले. शिंदे यांनी भाजपशी हातमिळवणी केली, मुख्यमंत्रीपद मिळवले, पण जनतेचा विश्वास त्यांना जिंकता आला नाही. या लोकसभा निवडणुकीच्या निकालातून महाराष्ट्रातील जनतेनं आपली नाराजी व्यक्त केली आहे. अजित पवारांवर महाराष्ट्राचा विश्वास नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात काका पुतण्यातील लढत कुणापासून लपून राहिलेली नाही. पुतणे अजित पवार यांनी शरद पवारांविरुद्ध एकदा नव्हे तर दोनदा बंड केले. सकाळच्या शपथविधीवेळी झालेली चूक काकांनी सुधारून पुतण्याला माफ केलं, पण दुसऱ्या वेळी पुन्हा तीच चूक अजितदादा यांनी केली. त्यामुळे शरद पवार यांच्यासोबत फारकत घेऊन काकांच्या विश्वासघात करणाऱ्या अजित पवारांना या निवडणुकीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेनं धडा शिकवला आहे. अजित पवार यांच्यापेक्षा शरद पवार यांच्यावरच आपला विश्वास असल्याचं महाराष्ट्राच्या या निकालात स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा योद्धा चाणक्य म्हणून शरद पवार ओळखले जातात. आपल्याशी पंगा घेणं सोपं नाही हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. साम दाम दंड भेद वापरून कुणाचाही पराभव करू शकतो हे त्यांनी अनेक प्रसंगी दाखवून दिलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे संपूर्ण राजकारण पवारांभोवतीच फिरत असल्याची आठवण त्यांनी या निमित्तानं भाजपाला करून दिली आहे. भाजपच्या या पराभवात शरद पवार यांचाही मोठा वाटा आहे. उद्धव ठाकरेंबद्दल महाराष्ट्रात सहानुभूती.
आता शिवसेना फोडून एकनाथ शिंदे यांनी बहुतांश आमदार खासदार यांना आपल्या छावणीत आणले. त्यावेळी खरी शिवसेना कोणती असा प्रश्न उपस्थित केला. निवडणूक आयोगाने शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्ष असो वा uddhav thakre यांची शिवसेना, हे पक्ष फोडणाऱ्या अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना जनतेने नाकारले आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर ही महाराष्ट्रातील पहिलीच मोठी निवडणूक झाली. मात्र जनतेची सहानुभूती ही स्पष्टपणे uddhav thakre आणि शरद पवार यांच्याकडे असल्याचं दिसून आले. एकनाथ शिंदे गटाला uddhav thakre यांनी या निवडणुकीच्या माध्यमातून सडेतोड उत्तर दिले आहे. त्यातच भाजपाला काँग्रेसची ताकद समजली आहे. भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रेत राहुल गांधी यांनी महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील राज्यांवर अधिक लक्ष केंद्रित केलं. परिणामी महाराष्ट्रात काँग्रेस हळूहळू मजबूत होत गेली. काँग्रेसमधील काही नेते जरी वेगळे झाले, इतर पक्षांमध्ये सामील झाले तरी त्याचा फार मोठा परिणाम या निवडणुकीवर झाला नाही. नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला, राज्यसभेवर खासदार झाले, पण त्याच नांदेडमध्ये काँग्रेस खासदाराचा विजय झाला. काँग्रेसला कमी लेखणं ही भाजपाची सर्वात मोठी चूक ठरली. आता ही चूक भाजपाला कुठवर भोवते आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचे काय परिणाम होतात हे पाहण्यासारखं आहे. 23 जागा जिंकणारी भाजप 10 ते 12 जागांवर येऊन पोचली. याचं कारण तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.